तर फ्रेंड, 2 दिवस पाण्यामध्ये आणि बाहेर गेल्यामुळे माझी स्किन टॅन पण झाली आहे आणि व्हाईट हेड्स पण आलेत. तर आज मी स्किन केअर करणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर कशा पद्धतीने मी स्किन केअर करते, चला बघूया. केस बांधून घ्यायचे, त्यानंतर फेस वॉश करून घ्यायचा आहे. चेहरा असा ओला ठेवायचा, पुसायचा नाही. आणि स्क्रब घ्यायचं. मी हे एव्हरयूथचं स्क्रब घेतलं आहे. चांगलं असं स्क्रब करून घ्यायचं. सावकाश करायचं हे काम. आणि असं टॉवेल घ्यायचा आणि आपला फेस त्याच्यामध्ये टाकून स्टीम घ्यायची. अशा पद्धतीने स्टीम घ्यायची. त्याने काय होतं की आपल्या स्किनचे जे पोर्स आहेत ते ओपन होतात. पोर्स ओपन झाल्यामुळे आपल्याला ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स ते इझिली आपण रिमूव्ह करू शकतो. आणि हे असं टूल असतं ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स रिमूव्हसाठी. ह्या टूलने रिमूव्ह करायचे. मी तुम्हाला दाखवते डेमो. सी, तुम्हाला असं जिथे जिथे वाटत असतं ना, जिथे आपले पोर्स आहे, जसं की इथे पण असतात, काढू शकता. वॉश करून घेते.
ह्यानंतर आता आपल्याला फेस पॅक लावायचा आहे. तो कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे अशी रोज पावडर आहे, रोज पावडर आहे, मुलतानी मिट्टी आहे. ते मी पॅकेट मागवलेले हे कॉम्बो सेट, तर मी ह्याचंच रेडी टू मेक असं बनवते. त्याच्यात टाकून घ्यायचं. ह्याच्यात मी 2 चमचे असं दूध टाकून घेते. तुमच्याकडे गुलाबजल असेल गुलाबजल टाकू शकता, किंवा तेही काही नसेल तर पाणीसुद्धा टाकून हे मिक्स करून घ्यायचं. चला आता याला लावून घेऊया. मी हातानेच लावते, ते मला बरं पडतं ब्रशने वगैरे लावण्यापेक्षा. लावून घ्यायचं. रेडी. पूर्ण पॅक लावून घ्यायचा, मानेलाही लावून घ्यायचा आणि 10 मिनिटानंतर वॉश करायचं. 10 मिनिट नंतर मी फेस वॉश केला. सॉफ्ट होतं एकदम स्किन. फेस पॅक काढल्यानंतर पूर्ण फेसवरती आईस क्यूब अशी फिरवून घ्यायची आहे. फिरवून घेतल्यानंतर ती 1-2 मिनटं तसंच ठेवायचं आहे, ह्याला आपण पुसायचं नाही आहे टॉवेलने वगैरे. आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं आहे. आता मी मॉइश्चरायझर लावते. भरपूर असं घ्यायचं आहे मॉइश्चरायझर, भरपूर लावायचं फेसला. माझ्याकडे हे पॉन्ड्स आहे, मी हे यूज करते. माझ्या स्किन टाईपला हे सूट करतं. मस्त असं मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. उरलं तर हाताला लावून घ्यायचं. कसं वाटलं माझं स्किन केअर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये आणि इफेक्टिव्ह असा स्किन केअर आहे माझा ह्या रुटीन. मी हे अशाच पद्धतीने माझं स्किन केअर करते. तर तुम्हाला कसं वाटलं? त्याच्यामुळे स्किन टाईट आणि सॉफ्ट आणि ग्लो करायला लागते, खूप छान वाटतं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर thanks for watching.